गावठाणांमधून, मोठ्या मोठ्या इमारतीवरून आपल्या सर्वसामान्य कामगारांनी या भागामध्ये प्लॉटच्या माध्यमातून छोटी छोटी घरं बांधलेत. आज रेल्वे जाणार म्हणून ते भयभीत झालेले आहेत. मग मोठ्या उद्योगपतीपासून सर्वसामान्य गरीब जर या ठिकाणी भयभीत झाला असेल तर हा प्रोजेक्ट नक्की कशासाठी होणार याचा शासनाला जाब विचारणं खऱ्या अर्थानं तुमचं कर्तव्य आहे. आणि तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून खऱ्या अर्थानं तुमच्याबरोबर पहिल्या दिवसापासून प्रोजेक्ट रद्द होईपर्यंत मी आमदार म्हणून तुमच्याबरोबर राहणार आहे. या पूर्ण अलाइनमेंटला तुमच्या सहित माझाही झेंडे पाटील पूर्णपणे विरोध आहे. त्यामुळे या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून, सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून आणि लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्याबरोबर असणार आहे. त्यामुळे पहिल्या दिवसापासून मी तुमच्याबरोबर आहे. प्रोजेक्ट रद्द होईपर्यंत तुमच्याबरोबर राहील एवढाच शब्द देतो आणि थांबतो. रामकृष्ण.